नमस्कार, जय सद्गुरू. आज आपण हे तीन जुने गोट घेतलेले आहेत, त्यापासून एक नवीन गोट तयार करणार आहोत. त्यासाठी लागणारे हे साहित्य आहेत. खड्याची लेस आहे व हे आरशे चौकोनी घेतलेले आहेत व हा दोरा मी गोंड्याचा वापरलेला आहे व तो रायटिंग पॅडला अशा प्रकारे गुंडाळून एकदाच घेतलेला आहे. त्यानंतर आपण हे जे जुने गोट आहेत ते सुद्धा फेविकॉलने चिटकवून घ्यायचे व त्याला अशा पद्धतीने दोरा गुंडाळून घ्यायचा. खूपच छान असा एक गोट तयार होतो. तो आपण एका हातामध्ये किंवा अशा पद्धतीने दोन गोट तयार करून दोन्ही हातामध्ये घालू शकतो. एक गोट तयार केला तरी आपण एका हातामध्ये घालून दुसऱ्या हातामध्ये घड्याळ घालू शकतो. अशा पद्धतीने दोरा गुंडाळल्यानंतर आपण त्याला चार बाजूला आरशे चिटकवून घ्यायचे. खूपच छान असा हा गोट तयार होतो. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा. अशा पद्धतीने मी येथे चार काचेचे आरसे लावलेले आहेत व त्यानंतर त्याच्यामध्ये हे स्टोन चिटकवलेले आहेत. तुम्ही पाहू शकता, खूपच छान अशी डिझाईन तयार होते. घरच्या घरी आपण अशा पद्धतीने जुन्या बांगड्यांपासून नवीन बांगड्या तयार करू शकतो. त्यासाठी आपल्याला जास्त पैसे खर्चावे लागत नाही व आपण घरच्या घरी रिकाम्या वेळेमध्ये अशा पद्धतीने वेगवेगळे गोट बांगड्या तयार करू शकतो. असे अनेक व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती टाकलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. हे काचेचे जे आरसे लावलेले आहेत त्याच्या कडेला मी अशा पद्धतीने खड्याची लेस चिटकवून घेत आहे. तुम्ही हे गोट कोणत्याही ड्रेसवर किंवा साडीवरती यूज करू शकता. खूपच छान असा एकच गोट हातामध्ये खूप छान दिसतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा पद्धतीने तुम्ही घरी नक्की करून पहा. ह्याचे साहित्य तुम्ही एकदाच घ्यायचे व त्यापासून वेगवेगळे तुम्ही अशा पद्धतीने बांगड्या तयार करू शकता. 10-10 रुपयाला हे टिकल्या, खड्याची लेस वगैरे असे वस्तू दुकानामध्ये मिळतात. ते एकदाच घेऊन त्यापासून आपण वेगवेगळे बांगड्या किंवा शोपीस तयार करू शकतो. घरी आपण रिकाम्या वेळेमध्ये अशा पद्धतीने वेगवेगळ्या वस्तू तयार करू शकतो. हे पहा, ही लेस मी आता त्याला चिटकवून घेतलेली आहे. अशा पद्धतीने हा गोट तयार झालेला आहे. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. खूपच छान असा हा गोट तयार झालेला आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल धन्यवाद.